झाडाचे असतील.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आम्ही आलो होतो दादरला आणि तानाजी आम्ही सगळी चालतो. हिचं थोडंसं शूट करायचं होतं आणि इथं पाहुण्यांना पण भेटायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही आलतो. तनिषा आणि तुमचं दाजी पुढे गेलेत आणि आम्ही इथंच आहेत. तर तुम्ही म्हणसान ताया तू ही कुठं आहे, काय काय साईडला फुलं सगळी दिसतेत. तर आम्ही परेल, परेलच ना, परेल इथं फुल मार्केटमध्ये आलोय बघा.
हा परेल.
आणि इथं इतकी वेगवेगळी छान छान मस्त अशी फुलं बघायला भेटतात ना, लय भारी भारी आहेत. असं म्हणजे जी बुके बनवतात ना, हार, गजरं, म्हणजे प्रत्येक अलग अलग जेवढ्या प्रकारची फुलं असतात. आणि आता फुल मार्केट म्हणल्यावरती सगळी फुलं येणारच ना, असं काही. पण मी पहिल्यांदाच फुल मार्केटमध्ये आले, बघितलेलं पण इतकं सगळं बघितलं नव्हतं. ज्यांच्या वास्तुशांतीसाठी आम्ही आलो होतो ना, आमच्या भाऊजींच्या, तर ते पण फुलाचाच व्यापार करतात बघा असाच. पण मी कधी त्यांच्या बरोबर आली नव्हती इकडं, पण आता आले तर म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला पण सांगावा आणि दाखवा म्हणून मी व्हिडिओ चालू केलाय. तर दाजी तनिषा तिकडे जाऊन बसले होते, तनिषा आली. तर चला बघू, असू द्या, मी तुम्हाला ना फुलं दाखवते, हार दाखवते. आणि पिकुणा बसली बघा इथं. मी तिथून एक फुल घेतलेलं, तिने घेतलं, फुल देते तुला. तनिषा पण आहे. तु- तुझा भावराया कुठे आहे? बोलव ना इकडे, या ना मा- या ना इकडं.
दोघे गेले आणि चहा पण पिले तिकडे उभे राहून.
हो.
हा हे काय चहा लागलेली इथे.
नाही नाही, लगेच <laughs> लगेच चहा पिऊन येते तू तेव्हा.
चहा लागलेली.
नाही, काय केलं तुम्ही? हे बघा सूर्यफुलाची, सूर्यफुलाच आहे काय हे?
हा हा, सूर्यफुलच आहे ते.
सूर्यफुलाच आहे हे.
काय तू आणलेलं तसलं नाही, सूर्यफुलच आहे.
हा, सूर्यफुल आहे हे.
हा.
आणि पानं कशाची आहेत? पानं कशाची आहेत ही? हा, कितने की नाही, कसे किसकी है? हार पे लगाने.
चल चल.
तर त्यांना मराठी नाही.
हा, वो हार बना. गुलछडी, ही गुलछडीच आहे ना हो? हा, गुलछडीच आहे. वेगळी आहे ही गुलछडी, गावाकडे असते तशी नाही. आलं नाही, वेगळी असते गावाकडे.
गावाकडे कशी असते? हा.
हा, अशी त्याची अशी फुलं नाहीत येत, वेगळीच येते, एक पाकळीची येते. कसलं भारी भारी ग हार बनवले. रिअल फुलांचं आहे, नकली असल्याहून दिसतंय. त्याच्यात हे कापड लावलं, हे वेगळं या. वा, गुलाबाचं फुल एक उचललं दाजींसाठी. धरा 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 धरा. सगळे मस्त असं इकडे हार बनवते बघा. आय, हिला पण पाहिजे, मी घेईन ते फुल घेते ते मला पाहिजे मला करून.
दाजी तुम्ही द्या आता. तुम्ही द्या याला.
भाऊजी इथंच असतात ना हो कुठं?
ते कुठे आहे गुलाबाचं फुल?
होय होय होय. नाही, ते ते तिथून घेतलेलं, मी घेतलेलं, तिने घेतलं माझ्याकडनं.
घेतलं?
हा, लगेच घेतलं होतं. ऐका ना, भाऊजी इथंच असतात ना आपलं?
हो.
फुल मार्केट थोडस दाखवायचं.
काय मला
एक मिनिट, एकच मिनिट तानाजी.
चला आतमध्ये जाऊया आपण.
हा, आतमध्ये जाऊ, बघू ना, आलोय तर. हा, कुठून?
तिथं तिथं बोर्ड आहे, ते तिथून दाखवतो तिथं.
चला, ओके.
ठाकरे बोर्ड तिथून दाखव, बोर्ड दाखवतो.
तर चला बघू, मी पण बघते आणि तुम्हाला पण दाखवते. तुम्हाला माहिती असेलच पण तरी पण.
छोटी छोटी अशी कानाची इथं पाटी लावतात ती.
ते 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 दाखव तिथं.
हो कसली भारी फुलं, चार चार प्रकारची आहेत एवढ्यात फुलं.
ते दाखव.
हा हा चला, नाही घेऊची नाही, ती खवळते आणि ओरडते ना आपल्याला. हा <laughs> ती बघते. कसली भारी भारी फुलं आहेत ना.
सेवन ते हे ते म्हणजे ना.
हा सगळे शेवंती फुलांची नाव सुद्धा सगळ्यांची माहिती नाही, जी ओळखीची आहेत ती माहिती आहेत, बाकीची काय माहिती नाही तर जास्त. हा फुल मार्केट मासाहेब मीनाताई ठाकरे.
मीनाताई.
दाजी ऐका, मी काय बोलतोय, तुम्ही शूट करणार तोपर्यंत मी इथं शूट करून येतो.
फुलं बघा.
तुम्ही इथेच आहे बघा.
नाही नाही माझं झालं, थोडं दाखवायचं जाऊ आपण. हा झालं, सगळं मार्केट नाही फिरत बसायचं, थोडस दाखवायचं. ही ही आंब्याची पान आहेत, मिक्स आहेत, पेरूची आणि आंब्याची आहेत ना. हा ही तुळस असल्यावर दिसते, कशाच आहे ही? तुळसच आहे का? वेगळी तुळस आहे पण. कृष्णा कृष्ण तुळस आहे ही.
कृष्ण
हा झेंडूची, याला काय बोलतात?
हे तर आपले शेवंती.
शेवंती. ही मी घरी लावलेली झाड आहे, पण याला काय बोलतात तीच माहिती नाही मला.
शेवंती
शेवंती. इकडं पण शेवंतीचं आहे, पण अलग अलग कलर आहेत बघा, मस्त असं. कसली भारी फुलं आहेत, किती आहेत किलो वरती असतात ना? कसे किलो आहेत?
साठ रुपये किलो, अस्सी रुपये किलो.
साठ रुपये किलो आहेत का?
साठ रुपये आणि ऐंशी.
हो ही ही गुलछडी ही वेगळी आहे. हो की अशी असते गावाकडं.
हा
आणि ती कशी होती, जास्त पाकळ्यांची होती.
हा हा हा.
दाजी कुठं राहिले? पिकू मामा कुठे आहेत?
हे पिकू तिथेच उभे राहा ना.
मामा बाहेरच थांबलेत. हा बाहेरच आहेत. झेंडूची हा लगेच सगळीकडे सेम फुलं इथं, म्हणजे अलग वेगळी नाहीतच, बाहेरच्या साईडला ठेवले तेवढी ती, नाहीतर सगळीकडे सेम फुलं आहेत.
कोई मालूम नाही. बरं नाही.
झेंडू, शेवंती, गुलछडी आणि बाहेरच्या साईडला ठेवलेली इथं बघा पेरूची आणि आंब्याची. उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, त्याच्यामुळं भरपूर फुल मार्केट असतं संध्याकाळच्या टायमाला आहे बघा भरलेलं. पाना फुलांसहित, पानं पण लागतात ना ह्याला, आपल्या पूजेसाठी पानं पण लागतात, आंब्याची पानं, पेरूची पानं पाहिजेत ती, त्याच्यामुळं ही वेगळीच आहे इथं.
हो
अस्टर आहे अस्टर.
अष्टरी
हो, पन्नास दे ना.
अस्तर
पन्नास रुपयाची. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा.
दहा फुलं, पन्नास रुपयाला दहा.
पन्नास रुपयाला दहा.
दहा रुपयाला दोन जोड्या.
हे बघा, हे ही एक एवढा असा बांधलेली जुडी आहे, याच्यात किती पाच पाच फुलं येतं, पाच फुलं येतं, अष्टरी बोलतात याला.
पाच फुलं असतात, पाच फुलं.
बरं झालं आली त्याच्यामुळे माहीत झालं. याच्यात पण कलर आहेत वेगवेगळं.
कलर हा त्याच्यात पण कलर असतात.
हा
हे बघा.
छान आहे.
छान आहे, छान आहेत. चला इथूनच आपण टर्न मारू. गुलाबाच्या पाकळ्या करून ठेवलेत.
हा गुलाबाचे पाकळ्या.
किती गुलाबा अशा घ्यायच्या, दाजी नाहीत ना आलं. <laughs>
असं उडवायचं होतं का
हा, त्यांनी धरून आणते की म्हणते ना आम्ही इथे विकायला ठेवलंय, तुम्हाला उडवाय थोडीच ठेवलंय. हो, इकडून आलं की का आला तो गुलाबाच्याच पाकळ्या घेऊन आले हाय का?
दाजी? आता आम्हीच उडवणार होतो तुमच्यावर.
हा, हे का इथं गुलाबाच्या पाकळ्या बघितल्या ना आम्ही, तिथं भरपूर आहेत गुलाबाच्या पाकळ्या, ही बघितल्या तेव्हा म्हणलं अशा करायच्या होत्या, पण ती म्हणलं नको वरडते आणि मी घेऊन आलं गुलाबच घेऊन आलता तोय. तनिषा चला इथून इथून जाऊ असं, हा बाहेर नाही इथून जाऊ.
तनिषाला म्हणलं हा आता हे- हा इथून जाऊया.
चला चला, लिंबाचा पाला सुद्धा आणतात विकायला लिंबाचा. तनिषा ह्या साईडला असन. ही भरपूर मोठं असं मार्केट आहे, फुल मार्केट बघितलं का वरती पण आणि असं पण. तर चला आता निघतो आम्ही घराकडं, कारण आम्हाला जायचंय तिकडं, त्याच्यामुळे उशीर होईल. या का ही तुळस आहे, कृष्णा राधाकृष्ण तुळस.
मीनाताई फुल मार्केट.
हा चला, भरपूर अशी सगळी फुलंच फुलं आहेत जिकडं बघन तिकडं. आणि आम्ही येताना स्टेशनवरनं तिकडं पण बघितली ना, तिकडं हार वेण्या गजरं ही बनवत बसलेली बघा मस्त अशी फुलांची. तर त्या मोगऱ्याच्या कळ्या आहेत ना, आ गर काय अलग अलग फुलांची ह्यांची नावं पण आहेत.
हम्म.
ही कशाच हे नकली असलं म्हणून वाटतंय, पण असले. चला, नाव ज्याची माहिती नाही ती विचारावं लागतं या, पण ध्यानात थोडीच राहणार आहे तेव्हा आपल्या. चला, शेवंतीचं एक फुल घ्यायचंय मला, शेवंती. ओके, एक फुल घेतलेलं आहे. इकडं सगळ्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत. आणि चला आता आम्ही निघतो बाहेर, कारण इथून इथं फुलं आहेत बघा, पण नको आपल्याला <laughs> धरून हाणत्याने म्हणत्याने हक पिकू इकडे यात.
ते दाखव ना पूर्ण.
हा हा तर.